Shree Swami samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami samartha. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 मार्च, वार गुरुवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी व्रत केले जाते. आपले हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि ही चतुर्थी देखील शेवटचीच आहे. या चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी या नावानेही ओळखले जातात. श्री गणेशाच्या कृपेने या दिवशी व्रत केलं तर आपली सर्व अडलेली कामे पूर्ण होतात आणि सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात आणि जीवनात यश प्राप्त होतं. भालचंद्र हे नाव गणेशाला कसे मिळाले? कारण याने आपल्या पित्याप्रमाणे डोक्यावर चंद्र धारण केला आणि त्याचे शीतलता बाप्पांच्या चेहऱ्यावर म्हणजे आपल्याला कायम दिसते. म्हणून बाप्पा चंद्राला धारण करणारे या चंद्राचा गौरव आणि तीच ओळख या व्रताला मिळालेली आहे. म्हणूनच या व्रताला महत्त्व देखील तितकंच आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा विधिवत पूजा करून बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की जास्वंदीचं फूल, दुर्वा, शमीपत्र हे अर्पण केले जातात. तसेच त्या दिवशी अनेक प्रकारचे उपासनाही केली जाते, सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू आहे जी जाळायची आहे. ती वस्तू जाळल्याने आपल्या घराचे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट घरातील दोष सर्व नष्ट होऊन जातील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा संपेल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घराची व मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर मग पहा, आपल्याला हा जो उपाय आहे हा उपाय आज संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे, जे की लक्ष्मी येण्याची वेळ असते व दिवे लावण्याची वेळ असते. त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडण, मतभेद, कलह होत असेल, मग ही भांडणे आई मुलांची असू द्या किंवा नवरा बायकोची असू शकतात किंवा सासू सुनेची सुद्धा असू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असेल, घरामध्ये कर्जाचा डोंगर हा वाढत असेल, त्याचबरोबर लक्ष्मी येण्याचे म्हणजेच पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद पडलेले असतात. अनेक वेळा आपण भरपूर कष्ट व मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला व मेहनतीला आपल्याला फळ मिळत नाही. कारण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्या नशिबाची साथ हवी हवी असते आणि जर नशिबाची साथ मिळाली नाही तर आपल्याला कष्ट आणि मेहनत ही व्यर्थ जाते आणि यामुळे घरामध्ये सतत गरिबी आणि दारिद्र्य राहत असते.
घरामध्ये दोष असेल तर अनेक वेळा आपण प्रयत्न करूनही आपल्याला कोणत्याही कामात यश मिळत नाही आणि घरामध्ये सतत वाद होत असतात. तसेच घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग खूप कमी असतात आणि लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. अशा वेळी लक्ष्मी प्रसन्न होणे, त्याचबरोबर लक्ष्मीला स्थिर ठेवणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून तेव्हा विशेष तिथी असते, तिथीवरती आपण काही उपाय करायचे असतात, तर घरामध्ये केल्याने निश्चित फळप्राप्ती होत असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असतं आणि अशा वेळी आपण जेव्हा काही उपाय सेवा करतो त्याचं निश्चितच शीघ्रफळ आपल्याला मिळत असतं. तर पहा, हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला घरातल्या कोणताही व्यक्ती करू शकतो. एका व्यक्तीने हा उपाय केला तर त्याचा संपूर्ण फायदा आपल्या कुटुंबालाच होत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, अख्खे खोबऱ्याचे, पण तुमच्याकडे असेल तर आवर्जून तीच घ्या, नसेल तुमच्याकडे तर खोबऱ्याची वाटी, तर खोबऱ्याचा तुकडा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. खोबऱ्याची वाटी घेतली तर त्यामध्ये मुठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, अर्धी वाटी तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. तर तुम्ही तुकडा घेतला तर अगदी चिमूटभर अक्षदा म्हणजेच तांदूळ तुम्ही म्हणतो त्याला ते टाकायचे आहेत. अखंड तांदूळच घ्यायचे आहेत. पहा, बाप्पांना अखंड तांदूळ अतिशय प्रिय आहेत आणि आपण जर तुटलेले किंवा फुटलेले तांदूळ घेतले तर कोणताही उपाय केल्यानंतर याचं फळ आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपण म्हणतो की मी एवढे उपाय करतोय, सेवा करतोय, तरीही मला व सेवेचं का फळ मिळत नाही, माझी कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण का होत नाही. यामुळे कोणतेही उपाय करण्यासाठी वेळी वस्तू लागतात त्या अखंडच असायला हव्यात. जर तुम्ही तुकडा घेतला तर त्यावर तुम्हाला अगदी चिमूटभर अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. वाटी सांगितल्याप्रमाणे अर्धी खोबऱ्याची वाटी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि यानंतर तुम्हाला यावरती 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर घरात कोणताही कापूर असलेला तोही चालेल, मग तो जाळायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तोच घ्या, नसेल तर दुसरा कोणताही घेतला तरी चालेल. जेव्हा काही उपाय सांगेन तेव्हा तो कापूर तुम्ही आणू शकता. तुम्हाला 5च कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला त्या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, यावरती आपल्याला 2 लवंगा त्याचबरोबर 2 हिरवी वेलची आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे आपल्याला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. हे प्रज्वलित केल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि तुम्ही प्रज्वलित करण्याच्या अगोदर त्यावरती तूप टाकलं आणि त्यानंतर प्रज्वलित केलं तरीही चालेल किंवा प्रज्वलित केल्यानंतर तूप टाकलं तरीसुद्धाही चालेल. आता हे तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचं आहे तर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आसनावरती बसून दिवा देवघरामध्ये लावून ही अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे देवाचे आपण दिवा वगैरे बत्ती करतो ते लावून झाल्यानंतर तुम्हाला आसनावरती बसून हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे.
तिथे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, काही वेळासाठी तुम्हाला ती प्लेट ती तुम्हाला तशीच देवघरासमोर ठेवायची आहे आणि हे जळत असताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे. थोड्या वेळाने ती प्लेट तुम्हाला उचलायची आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राने पूर्ण घरामध्ये तुम्हाला ती फिरवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरट्यावरती सुद्धा ही प्लेट नेऊन ठेवायची आहे. ती खोबऱ्याची वाटी किंवा तुकडा एका प्लेटमध्ये ठेवा आणि ती प्लेट तुम्हाला घरामध्ये फिरवायची आहे. मुख्य उंबरट्यावरती सुद्धा थोड्या वेळासाठी ठेवायची आहे. याचा धूर संपूर्ण तुम्हाला घरात फिरवायचा आहे. हा उपाय करत असताना कोणाशी तुम्हाला गप्पा टप्पा करायच्या नाहीत. तुमच्या मनामध्ये फक्त सकारात्मकताच असायला हवी. तुम्हाला असं वाटायला हवं की आता हा उपाय केल्यानंतर ना माझ्या घरातील बाधा मुक्त होणार आहे, माझ्या घरात सगळं काही चांगलं होणार आहे, माझ्या घरात लक्ष्मी येणार आहे, घरातले सगळे वाद निघून जाणार आहेत. कुटुंबामध्ये एक उपाय असा करायचा आहे की त्याच्याने सकारात्मकता येणार आहे. हा उपाय केल्याने निश्चितच फळ प्राप्त होईल. घरामध्ये कापूर जळल्याने वातावरणात सकारात्मकता येत असते आणि त्यामुळे पूजेमध्ये कापूर हा वापरला जातो. विशेष करून कापूर जाळून आरतीसुद्धा केली जाते आणि आज तर चतुर्थी आहे, यामुळे तुम्ही 2 कापराच्या वड्या जाळून गणपती बाप्पाची आरती आपल्या घरामध्ये नक्की करायची आहे. बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव तुमच्या कुटुंबावरच राहील. तुमच्या घरावर व तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट व अडचणी येणार नाही. त्याचबरोबर हा कापूर जळल्याने घरामध्ये गृहदोषही निघून जातील, त्याचप्रमाणे वास्तुदोषसुद्धा दूर होऊन जातील. याचे चांगले परिणाम जे आहेत ते तुम्हाला आपल्याला पाहायलाच मिळणार आहेत. घरातील आर्थिक समस्या आहेत त्यासुद्धा निघून जातील. त्याचप्रमाणे नवरा बायकोच्या सतत भांडण होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून जरी भांडण होत असेल तर दोघांमध्ये प्रेम उरलेलंच नसेल, सतत काही ना काही गोष्टीवरून त्यांचे भांडण होत असेल तर तुम्हाला बघा ज्यावेळी संकष्टी चतुर्थी ही मंगळवारच्या दिवशी येते म्हणजेच अंगारकी चतुर्थी येते, त्या चतुर्थीपासून तुम्हा दोघांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचा व्रत करायचा आहे. संकष्टी चतुर्थी पूजा करायची आहे. बाप्पांना तुमच्या सुखी संसारामध्ये सुख शांती समृद्धी नांदू द्या अशी प्रार्थना करायची आहे. फक्त हा उपाय करून पहा, 1 ते 2 किंवा 3 चतुर्थीनंतर तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट मिळेल. गणपती बाप्पासुद्धा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तसेच तुम्हाला रोज रात्री झोपताना काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे, ती पण तुमच्या बेडरूममध्ये तुम्हाला एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. यामुळे बघा आपल्याला शांत झोपसुद्धा लागते, तसेच जीवनात सुख समृद्धीसुद्धा प्राप्त होते. आणि यामुळे दोघांच्यात भांडण होत असेल त्यामुळे तिथले दोष दूर होतात आणि भांडणेही कमी होतात. तर आजपासून तुम्ही हा उपाय करायला चालू करा. तर असे छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला आजच्या दिवशी कापराचे करायचे आहेत.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू अशा कुठल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shree Swami samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.